त्यांच्या नाराजीला मी काय करू शकत? माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आमचा प्रश्न कोण सोडणार? तुमच्या नाराजी दूर करायला आम्ही काय ठेका नाही घेतला. माझ्या समाजाच्या अडचणीचं काय, माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आणि यातून एक सिद्ध झालं की यांनी विनाकारण गटं पाडले होते. जसे पक्षात गटं पाडले तसे यांनी मराठ्यांच्या महाराष्ट्रात विभागाविभागात गटं पाडले. आमचं काहीच नसताना सुद्धा दाखवत होते की मराठवाड्याचं आणि पश्चिम महाराष्ट्राचं जमत नाही किंवा पश्चिम महाराष्ट्राचं खानदेशचं जमत नाही, कोकणचं किंवा विदर्भ, मुंबई विभागाचं जमत नाही. हे कोणी सांगितलं यांना की आमचं त्यांचं जमत नाही म्हणून? तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही काही पण द्वेष पसरविणार. जनता कशी ऐकत? शेवटी पश्चिम महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं, विदर्भाचं रक्त एक आहे ना. कोकणचं असो, मुंबईचं असो, आमचे सगळे माणसं आहेत ना आम्ही. का मराठवाड्यात जाणार राहते? आमचं सगळं रोटी बेटी व्यवहार पण होतो. आमचे त्यांचे नाते आहेत, आम्ही मराठा आहेत, आमचं रक्त एक आहे सगळ्यांचं. विदर्भापासून मराठवाडा, कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र. पण हे स्वतःच्या स्वार्थासाठी विनाकारण आमच्यात द्वेष दाखवते, पण आमच्यात कसलाही द्वेष नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रात काय, सगळा महाराष्ट्रातला मराठा एकजूट आहे आणि कायम राहणार आहे. आरक्षण जर नाही दिलं यांचा सुपडा साफ करणार आहेत मराठा.
तुमचं असं म्हणणं आहे का सरंजाम ज्या मराठी जे पारंपरिक मराठी नेते आहेत आता ते आपल्या सामान्य मराठ्याच्या रयत मराठ्यांपेक्षा त्यांचा संपर्क तुटलाय आता?
एक मिनिट दादा.
नाही नाही, संपर्क नाही तुटला. त्यांचा स्वार्थ जागा झालेला लोकांच्या लक्षात आला. संपर्क कसं तोडतील ते? संपर्क तर चालूच आहे ना त्यांचा. हे काय असा या विभागात भेद आहे, त्या विभागात भेद आहे. दुसरा संपर्क चालू आहे त्यांचा. EWS त्यांनीच रद्द केलं, सांगते आंदोलनानं केलं. आंदोलनाच्या आतमध्ये EWS रद्द करणं म्हणजे यांचा द्वेष पसरणं सुरूच आहे. परंतु जनता नाही का त्यांचा? सामान्य जनता आता कुठल्याच पक्षातल्या नेत्याच्या पाठीमागे राहू शकत नाही, कारण त्यांनी मुलं नुसते शिकवायसाठी शिकवलेले नाही आहेत, शिकायच्यात म्हणून. STची पाटी वाचायला आली पाहिजे म्हणून नाही शिकवलेले. प्रत्येकांचं स्वप्न आहे आपलं लेकरू काहीतरी अधिकारी झालं पाहिजे, आणि त्या आरक्षणामुळे होत नाही. आणि ज्या पक्षाला आपण निवडून दिलं त्याच पक्षातले नेते मराठा आरक्षणाला विरोध करायचे. त्यामुळे पक्षातला सुद्धा मराठा आता कमी व्हायला लागला आणि जातीच्या आणि मुलाच्या बाजूने उभा राहिला.
पाटील शेतामध्ये दारे धरणार असेल किंवा गुरं चारणार असेल, हे सुद्धा आता स्वप्न पाहू लागलाय, मी आमदार होऊ शकतो, याच्याकडे कसं पाहता?
नाही, ते काय असतो, त्याचं काय असतं, इच्छुक असली पाहिजे असं कोणी कोणी करतोय. मला त्यांनीच बघावं बघा, जाणारा मागच्यानी काय बघू नाही का? झोपेत राहणाऱ्यांनी काय स्वप्न बघायचं नाही का? काय एखाद्याच्या बिल्डिंग समोर काम करणाऱ्या वॉचमॅननं बघायचं नाही काय?
आणि आत्ताचे नेते ते सुद्धा पूर्वी पूर्वी दाढीच धरत होते, नंतर नंतर दाढा धरायला लागले, असा विषय आहे.
आपण हे नाही ना धरणार, हे नाही ना धरणार.
<laughs>
पाटील साहेब.
हे समाजासाठी काम करणारे लोक आहेत.
पाटील साहेब, तुम्ही आता फार महत्वाचं स्टेटमेंट केलं आहे की प्रस्थापित नेते समजा मराठी जरी मराठा जरी धरले तर यांनी प्रांतवार भांडण.